नमस्कार, Aamhi Nagarkar या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण झटपट तयार होणारी आणि एकदम कमी साहित्यात अशी झटपट तयार होणारी रव्याची बर्फी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. चला तर लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. रव्याची बर्फी बनवण्यासाठी ना मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे आणि हा जाड रवा होता आणि मी मिक्सरमध्ये फिरवून याला बारीक करून घेतलेले आहे. रव्याची बर्फी बनवण्यासाठी शक्यतो इथं बारीक रवाच घ्यायचा आहे. तर इथे एक वाटी घेतलेले आहे. आता सुरुवातीलाच आपल्याला काय करायचं आहे, कढईमध्ये 2 ते 3 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. आता 2 ते 3 चमचे तूप टाकल्यानंतर लगेच आपल्या याच्यामध्ये एक वाटी आपला हा रवा टाकून घ्यायचा आहे. तर सुरुवातीलाच कुठली पण वाटी मापाला घ्यायची, त्यांनीच आपल्याला रवा मोजून घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला जास्त तूप वापरायची अजिबात गरज लागत नाही. 3 ते 4 चमचे तुपासुद्धा छान अशी आपली बर्फी बनवून तयार होते. तर सुरुवातीला व्यवस्थित हा रवा आपल्याला याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे आणि गॅस हा कमीच ठेवायचा आहे. तर हा रवा मला थोडासा सुक्का वाटतो, म्हणजे कोरडा दिसतो, त्यामुळे मी इथं 1 चमचे तूप आणखी टाकणार आहे. तर जास्त नाही टाकायचं, फक्त 3 ते 4 चमचे मोजून आपल्या इथं तूप वापरायचं आहे. आता ह्या तुपामध्ये व्यवस्थित हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि रवा भाजत असताना गॅस अजिबात फास्ट करायचा नाही आहे. कमी गॅसवरती अजिबात याचा कलर आपल्याला चेंज नाही करून घ्यायचा, हलकासा कलर फक्त याचा चेंज करून घ्यायचा आहे आणि कमी गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. जर फास्ट गॅसवरती आपण रवा भाजला तर रवा वरून वरून भाजतो आणि आतून असाच कच्चा राहतो, त्यामुळे कमी गॅसवरती सतत हलत रवा आपला असा सगळ्या बाजून सारखा भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी कमी गॅसवरती हा रवा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे आणि एकदम हलकासा याचा कलर चेंज झालेला तुम्ही बघू शकता, अजिबात जास्त कलर याचा चेंज झालेला नाही आहे, म्हणजे आपला रवा व्यवस्थित असा भाजलेला आहे. आता लगेचच हा रवा आपल्याला एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तर मी तर ह्या ताटामध्ये रवा काढून घेतलेला आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला पाऊण वाटी इथं साखर टाकून घ्यायची आहे. तर मी इथं पाऊण वाटी साखर टाकून घेतली, त्याच्यामध्ये अर्धे वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. अर्ध्या वाटीला पण थोडंसं एखादा चमचा कमी पाणी इथं टाकून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला पूर्ण साखर या पाण्यामध्ये आपल्याला विरघळून घ्यायची. आता जोपर्यंत साखर विरघळते तोपर्यंत काय करायचं, एखाद्या ताटाला असं खाली तूप लावून घ्यायचं, ज्याच्यामध्ये आपल्याला बर्फी बनवायची त्याला, म्हणजे बर्फी अशी सहज निघते. आता बघू शकता इथं पूर्ण साखर विरघळलेली आहे. आता 10 मिनटं असंच आपल्याला कमी गॅसवरती हा पाक शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता कमी गॅसवरती 5 ते 10 मिनटं असाच पाक शिजवून घेतलेला आहे आणि आता पाक आपला थोडासा असा चिकट झाल्यासारखा दिसतोय. तर आपल्याला पाक हा इथं एकतारी करून घ्यायचा आहे, जास्तही घट्ट नाही किंवा कमी पण नाही, एकतारी पाक करायचा म्हणजे आपले हा बर्फी परफेक्ट अशी बनवून तयार होते. आता पाक तयार झाला की नाही आपण चेक करूया. तर पाक चेक करण्यासाठी ना मी इथं बोटावर थोडासा पाक घेतले, तुम्ही बघू शकता बोटावरती घेतल्यानंतर असं एक तार बनवून तयार होते, म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. आता लगेच याच्यामध्ये आपल्याला थोडीशी वेलची पावडर टाकून घ्यायची आणि नीट असं मिक्स करून घ्यायचं आहे. लगेचच आपण ते रवा भाजून घेतलेला हा रवा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि फास्टमध्ये याला मिक्स करायचं, अजिबात याच्या गाठी होऊ द्यायच्या नाही आहे. आणि लक्ष ठेवायचं इथं आपल्याला पाक एकतारी होऊ द्यायचा तेव्हाच आपल्याला इथं रवा टाकून घ्यायचा आहे, कमी पण नाही किंवा जास्त पण घट्ट नाही करून घ्यायचा. आता नीट मिक्स केल्यानंतर 2 ते 3 चमचे दूध पावडर टाकून घ्यायचे. आता दूध पावडरमुळे काय होतं, ही बर्फी एकदम खव्याच्या बर्फीसारखीची टेस्ट लागते, एकदम छान चव येते, त्यामुळे इथं टाकून घेतली. नसेल तुमच्याकडे नाही टाकलं तरी पण चालेल, पण असेल तर नक्कीच टाका, कारण ही टेस्ट एकदम छान अशी येते. तर नीट मिक्स केल्यानंतर लास्टमध्ये आपल्याला 1 चमचा इथं तूप टाकून घ्यायचं आहे.
तर तूप टाकल्यानंतर काय होतं, हे मिश्रण पूर्ण असं कढई सोडतं. तर जोपर्यंत मिश्रण कढई सोडत नाही तोपर्यंत असंच हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे मिश्रण आपलं थोडंसं घट्ट होईपर्यंत असं सतत हलवत राहायचं आणि गॅस हा कमीच ठेवायचा आहे. तर बघू शकता आता हे हळूहळू मिश्रण हे कढई सोडायला लागलेलं तुम्ही बघू शकता. आणि एका ठिकाणी याचा असा गोळा व्हायला लागलेला आहे, म्हणजेच हे आपलं मिश्रण बर्फी बनवण्यासाठी तयार झालेले आहे. आता लगेच आपण ज्या ते वाटीला किंवा ताटाला तेल लावून घेतलं त्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता लगेचच ह्या प्लेटीमध्ये मिश्रण मी काढून घेतलेले आहे आणि याला चमच्याने थोडंसं असं प्लेन करून घ्यायचं आहे. आणि 5 ते 10 मिनटं असंच ठेवायचं आणि 5 ते 10 मिनटानंतर लगेच थोडंसं गरम असतं तोपर्यंत याला कट करून घ्यायचं आहे. आता हे गरम आहे म्हणून कट करताना थोडंसं असं चाकूला चिकटतं, पण नंतर परत आपण याला हाताने किंवा चमच्याने असं सेट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं मी अर्धा तास फ्रीजमध्ये याला सेट करण्यासाठी ठेवलं होतं. ते अर्ध्या तासानंतर बघू शकता किती छान आपली बर्फी सेट झालेली आहे. तर तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही असंच रूम टेम्परेचरवरती ठेवलं तरीसुद्धा चालेल. मी इथं फ्रीजमध्ये ठेवलं होतं म्हणून हे पटकन असं सेट झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता बर्फी एकदम सहज अशी निघून राहिलेली आहे आणि दिसायलासुद्धा किती छान दिसू राहील तुम्ही बघू शकता. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने बर्फी एकदा नक्की बनवून बघा, एकदम झटपट तयार होणार आहे. तर ह्या रक्षाबंधनला बाहेरून असं विकत आणल्यापेक्षा असंच घरी बनवलं ना तर कोणाला समजणारसुद्धा नाही की तुम्ही याला रव्यापासून बनवली, कारण इतकी टेस्टी लागते. आपण याच्यामध्ये दूध पावडर वापरल्यामुळे इतकी छान चव लागते ना, एकदम खव्याच्या मिठाईसारखी. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर. तुम्हाला एक बर्फी तोडूनसुद्धा दाखवते, बघू शकता तुम्हाला तोडण्यावरून सुद्धा समजा किती मऊसूती बर्फी झालेली आहे, एकदम छान झालेली. तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. रेसिपी कुठल्या क्षणी थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असताना तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईकमध्ये मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. आणि नक्की ह्या रक्षाबंधन अशा पद्धतीची मिठाई बनवून बघा किंवा कधी गोड खायचं मन झालं तरीसुद्धा बनवू शकता. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा, एक लाईक नक्की करा आवडली असेल तर. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.